हाय, हॅलो, नमस्कार. आज मी गवारीची भाजी बनवते. मिरची टाकून गवारीची भाजी बनवते, मिरची आणि चणा डाळ टाकून. आता ही मोडून घेते. देठ काढून घेतले दोन्ही बाजूने आणि अशी मोडून घ्यायची. आणि ह्याला साईडला धागे असतात, पण धागे असे ही कोवळी असल्यामुळे ह्याला नव्हते. असे जून असतात ना, त्याला डाग धागे असतात साईडनं. हे बघा, हे असे ओढून काढायचे. ओढून काढल्यानंतर मग मोडायची. ही कोवळी भाजी असल्यामुळे याला तशा शिरा हे नाही आहे धागे, तरी पण आहे बघा. हा बघा, अशी मी सर्व मोडून घेते आहे. गवार सर्व मोडून घेतली आणि चार वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. आता पुढची कृती करते आहे. इथे मी कांदा घेतला आहे, मिरच्या तीन मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता, टोमॅटो आणि लसूण घेतली आहे. कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. दोन चमचे तेल घालून घेते. तेल घालून घेतलं आहे आणि तेल आता गरम होत आलं आहे. मध्ये राई टाकते एक चमचा, जिरे एक चमचा, लसूण, लसूण चांगली भाजली आहे. हा कांदा घालून घेते. मिरच्या, कढीपत्ता, कढीपत्ता मी बारीक करून घेतला आहे. टोमॅटो घालून घेते.
हिंग, हळद पावडर टाकते थोडी, मीठ, गवार घालून घेते. थोडंसं गरम पाणी घालून घेते. फक्त भाजी करपू नये म्हणून मी थोडंसंच पाणी टाकलं आहे, अगदी दोन तीन चमचे. तर हे पंधरा मिनटं शिजवून देते, मध्ये मध्ये थोडं परतेन. ही वाफवून घेतलेली चणा डाळ टाकून घेते. थोडा वेळ मी पाण्यात शिजवून घेतली होती. खोबरं घालून घेते. झटपट होणारी गवारीची भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. चांगली शिजली आहे बघा, ही बघा डाळ पण शिजली आहे. ही बघा डाळ थोडी वाफवून बाजूला घेतली तर झटपट होते भाजी. नक्की करून बघा सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेला.